Anjangaon Surji जिल्हा परिषद शाळा क्रीडा महोत्सवाचे आयोजन. स्वर्गीय दिगंबरराव पेटकर आदिवासी आश्रमशाळा बोराळा या ठिकाणी क्रीडा महोत्सवाचा कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद शाळा कापूस तळणी गट या प्रभागातील शिक्षकांच्या वतीने वर्ग चौथी ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा क्रीडा महाउत्सव पार पडला. या खेळामध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. शाळेचे प्रशिक्षक, वर्ग शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचे क्रीडा कौशल्य सादर करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय दिगंबर आदिवासी आश्रम शाळेचे अध्यक्ष प्रवीण पेटकर यांनी यावेळी मुलांना संबोधित केले. आपल्या शाळेत खेळण्याकरिता ग्राउंड, इतर पाण्यासह सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. तसेच ग्रामपंचायत बोराळाचे उपसरपंच प्रेमदास तायडे, सरपंच स्वाती संजय काळे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. शिक्षक व खेळीमेळीच्या वातावरणात सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलाय. गटप्रमुख खंडारे सर, अधिकारी मानमोडे सर, वैद्यकीय तालुका अधिकारी सुधीर डोंगरे साहेब, श्री ठाकरे सर, श्री सुशील अभ्यंकर, पत्रकार मनोज मेळे, गोपाल इंगोले, येवकार सर हाडोळे, शाळेच्या शिक्षिका व इतर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. पांढरी खानमपूर, हयापूर, टाकरखेडा, मोरे येथील विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर नृत्य सादर करून मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ठाकरे सर यांनी केले. तालुक्यातील ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण, शिक्षण क्षेत्रासह सर्वसामान्य नागरिकांमध्ये आनंद दिसून आला. Maharashtra Star News bureau, Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.